नमस्कार मैत्रिणींनो, Supriya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोहयुक्त, कॅल्शियमयुक्त, व्हिटॅमिन ए बी सीने भरपूर भरलेली, हिमोग्लोबिन प्रमाण वाढवणारी अशी गुणकारी चाकवताच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. एक जुडी चाकवताची, पाव कप शेंगदाणे, तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे ज्वारीचं पीठ, हिरव्या मिरच्या पाच ते सहा बारीक चिरून घेतलेल्या, लसणाच्या पाकळ्या पंधरा ते वीस चिरून घेतलेल्या, एक चमचा जिरे आणि चवीप्रमाणे मीठ. सर्वप्रथम भाजी स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. भाजी चिरून एका कढईत घेऊया. त्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची, एक चमचा मीठ आणि एक वाटी पाणी घालून फुल आचेवरती दहा मिनिटं शिजवून घेऊया. भाजी आपली चांगली शिजलेली आहे. त्यातील पाणी काढून एका बाउलमध्ये भाजी काढून घेऊया आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि ज्वारीचं पीठ घालून स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. आणि जे साईडला पाणी काढलेलं आहे ते आता त्याच्यामध्ये ओतून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याला आपण मस्त अशी फोडणी देऊया. कढईमध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे चांगले तडतड भाजून द्यायचे आणि मग त्यामध्ये लसूण घालून अर्धा मिनिट परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये भाजी होते. बघा, मस्त भाजीला फोडणी बसलेली आहे. वरून थोडंसं पाणी घालूया आणि पाच ते दहा मिनिटं चांगली शिजवून देऊया. हे बघा, मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. भरपूर गुणांनी भरलेली अशी आपली ही चाकवताची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.